सर्वांच्याकडे काड्या आहेत? हा, दाखवा बघू मला. कोणत्या कोणत्या रंगाची काडी आहे तुमच्याकडं? निळी आणि लाल रंगाची आहे, बरोबर आहे? हां, ठीक आहे. आता त्या काड्या वापरून आपल्याला काय बनवायचं आहे? काय बनवायचं आहे? कोन. जो मी कोन सांगेन तो कोन तुम्ही काय करायचं? बनवायचं. तयार आहे? हां, काटकोन. काटकोन बनवायचा. विक्रम नीट बघ. बनवला काटकोन सर्वांनी? हे कोण आहे? तनुजा. थोडंसं निळी काडी बघ. लचो. लाल किंवा निळी काडी थोडीशी बदलायची बघ. तुझा काटकोन झालेला नाही. ठीक आहे, आलं लक्षात? तनुजा काटकोन झालेला नाही. ठीक आहे. आता मी जी काडी सांगतो ती काडी फक्त काय करायची आणि कोन बदलायचा. आलं लक्षात? हां, निळी काडी उचलायची आणि लघु कोन बनवायचा. बनवला सर्वांनी? ओके. हां, आता लाल काडी उचलायची आणि विशाल कोन बनवायचा. या. हां, ठीक आहे. हां, परत आता निळी काडी उचलायची, परत लघु कोन बनवायचा.